नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. बघा, आज मी चुलीवर स्वयंपाक बनवणार आहे आणि आज मी चुलीवर स्वयंपाक बनवणार आहे तर लगेच मी व्हिडिओ बनवत आहे. का माहिती आहे का? कारण की कसं असतं ना, आजकालच्या पुढच्या पिढीला कळायला पाहिजे की पहिले चुलीवर स्वयंपाक होत होता. आता आम्ही सहसा जास्त करत नाही आहे, पण कसं आहे ना, मोठ पहिले विहिरीवर मोठ असायची शेतात पाणी भरायला. आता तर कशी मोठ असते, आम्ही जर विचारलं आमच्या आजीबाईला पणजीबाईला तर कशी विहिरीवर मोठ असते ते तर आम्हाला माहीतही नाही. आणि एखाद्या पुस्तकात किती शोधून शोधून जर बघितलं तर ते लवकर ते सापडतही नाही. पण ते कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, त्याच्यात ते ऐकलं आणि विचारलं कशी असते मोठ, तर ती पहिली कशी मोठ होती ते आता मा बघायला पण मिळत नाही. त्याच्यामुळे किमान ज्या शेतकऱ्याच्या घरी चूल असेल आणि त्या चुलीवर नका का स्वयंपाक कधी करेना, पण त्यांनी किमान व्हिडिओ तरी बनवून ठेवायला पाहिजे. किमान आपल्या पुढच्या पिढीला कळेल की पहिले चुलीवर स्वयंपाक करायची. आणि हा बघा पाटा, म्हणजे पहिले अशा पाट्यावर मसाला वाटायची. आता मला तरी नाही वाटत किमान पन्नास टक्के तरी लोक या पाट्यावर नसेल, मिक्सरमध्येच काढत असेल. पन्नास टक्के मिक्सरमध्ये आणि पन्नास टक्के पा पाट्यावर. आणि पन्नास टक्के पण का काढत असेल माहिती आहे का, वाटत असेल माहिती आहे का पाट्यावर व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मी तर बा मागाचा पाटा बघा दोन वर्षापासून पडलेला इथं. मी तर मिक्सरने स्वयंपाक म्हणजे भाजीचा मसाला काढते कंटिन्यू. आणि जर एखाद्या वेळेस लाईट नसेल तर समोर सासूबाईचा पाटा आहे आणि वरोटा पाटा आहे. म्हणजे माझी सासूबाई कधीच मिक्सरने करत नाही. आणि कसं आहे ना, <coughs> आणि चुलीवर स्वयंपाक जर कोणी केला तर लगे पटकन व्हिडिओ टाकतं. आणि मग कोणी काय कमेंट करतं, आणि काय चुलीवर स्वयंपाक करता तर व्हिडिओ टाकता, रोज रोज करता का तुम्ही स्वयंपाक? बरोबर आहे, आम्ही रोज रोज चुलीवर स्वयंपाक नाही करत, पण आम्ही व्हिडिओ याच्यासाठी करतो, बनवतो की किमान पुढच्या पिढीला लक्षात राहायला पाहिजे. काही दिवसाने ना चूल कशी असती हे माहीत नाही राहणार. आणि हा वरोटा पाटा आता तरी कोणी त्याच्यावर वाटतं किमान, पण अजून काही वर्षाने बघा वरोटा पाटा कसा होता हेच कळणार नाही. कारण आता जाते जे आहे ना, फक्त आपल्या लग्न समारंभ असतं ना, लग्न समारंभामध्ये हळद दळतात त्याने. आता तुरीची डाळ विकत बनवून भेटते, हरभऱ्याची डाळ विकत भेटते. आणि पीठ तर कित्येक, म्हणजे मी लहान असताना सुद्धा मी बघितलं नाही कधी की आमच्या आईने आजीने पीठ जात्यावर दळलं म्हणून. पण आजीबाई सांगते की आम्ही आमच्या काळात सकाळी पहाटे चारला जायचो, पहाटे चारला जाऊन गवत आणायचो, तिथून येऊन नाही स चारला उठायचो आणि चारला उठून आणि जात्याने दिवस निघेपर्यंत पूर्ण घराला जेवढं लागतं. आणि त्यावेळेस काय एका खाटल्यामध्ये दोन दोन मेंबर नसायचे. आमच्या आजीबाईच्या काळात एका खाटल्यामध्ये किमान दहा दहा ते बारा बारा मेंबर असायचे. तर त्यांना रोजचं पाच किलो च चार किलो काम असायचं लेकरं ते च तर एवढं पीठ रोजचं दळावं लागतं दोन टायमाचं, सकाळ संध्याकाळ.
तर तेवढं जात्याने दळून आणि भाकरी करून आणि नंतर दिवसभर शेतात काम करायचं करावं लागत होतं. आणि आता आमचं कसं झालंय ना बाई, दिवसभर शेतात काम करायचं, लेकरांच्या शाळेत लेकरांना पाठवायचं, घरचं सडा रांगोळी, दहाला शेतात जायचं. मग आम्ही कसं करू? मग आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, पटपट गॅसवर स्वयंपाक करायचा आणि मिक्सरने मसाला वाटायचा. तर त्याच्यामुळे ना हा व्हिडिओ खरं ज्यांना माहीतच नाही चुलीवर स्वयंपाक, आता तर सध्या माहीत आहे पण काही दिवसांना माहीत नसणार आहे. त्याच्यामुळे तसं काही व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण नाही, काही विषय नाही. पण बरेच जण कमेंट करतात की काही जर शेतकऱ्याचे व्हिडिओ बनवले चुलीवर स्वयंपाक करताना गरीब आहे म्हणून बनवते. अहो आजकालच्या युगात एवढं गरीब कोणीच नाही आहे की त्याच्या घरी गॅस नाही आहे. पण चुलीवर स्वयंपाक आवड म्हणून करते आणि टेस्टी लागतं थोडं म्हणून करते.